नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आता आपण एक नवीन कथा सुरू केली होती, माझी होशील का. तर तुमच्यापैकी काही जणांनी मला सांगितलं की मी याआधी एक लिंक पाठवली होती आणि त्यामध्ये त्यांनी ही कथा ऐकलेली आहे, तर त्यामुळे मी ही कथा पुढे चालवणार नाही. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे मी काही दिवसांआधी आपल्या चॅनलवर अरेंज मॅरेज romantic love story या कथेचा एक भाग अपलोड केला होता. तो काही जणांनी पाहिला असेल आणि बऱ्याच जणांनी पाहिला देखील नाही, कारण तेव्हा देवांश आणि गीतिकाची कथा सुरू होती आणि त्यामुळेच मी ती कथा स्टॉप करून आधी देवांश आणि गीतिकाचीच कथा कंटिन्यू करायचं ठरवलं होतं आणि आता मी ती कथा कंटिन्यू करणार आहे. तर ही कथा पहिल्या भागापासूनच कंटिन्यू होणार आहे. चला तर सुरू करूया. कथेचे नाव आहे arrange marriage romantic love story. मी सानवी. आज मी खूप खुश आहे. आज माझं त्याच्यासोबत लग्न होणार आहे. खूप नशीबवान असतात त्या मुली ज्यांना त्यांच्या स्वप्नातील त्यांच्या पसंतीचा जोडीदार मिळतो. आरव मला पाहता क्षणी आवडला होता. वाटलं होतं हा होईल का माझा जीवनसाथी, पण नशिबाने साथ दिली आणि लवकरच आम्ही विवाहबंधनात अडकले जाणार आहोत. आरव. मी आरव, एका मल्टीनॅशनल कंपनीत जॉबला आहे. माझ्या गुडलुकमुळे आणि पर्सनॅलिटीमुळे आजपर्यंत कित्येक मुलींनी मला प्रपोज केलंय, पण माझा जीव मात्र तिच्याच म्हणजेच माझ्या पियामध्ये अडकला आहे. पण तिने ठेवलेली एक विचित्र अट, ज्यामुळे मला मनात नसून पण सानवीसोबत लग्न करावं लागणार आहे. काय असेल माझे भविष्य? हे लग्न आम्हाला कुठे घेऊन जाणार, की या लग्नामागे काही दुसरंच कारण असणार? बलून्स आणि बर्थडे डेकोरेशनने सजलेल्या एका पार्टी हॉलमध्ये तो त्याच्या काही फ्रेंड्ससोबत उभा होता. आज त्याचा बर्थडे होता. 27चा झाला होता तो. आरव अहुजा, एक रुबाबदार उमदा तरुण. एका मल्टीनॅशनल कंपनीत कामाला होता. दिसायला जितका हँडसम तितकाच सुस्वभावी होता. Perfect marriage material. कुठल्याही मुलीला आवडेल असाच आणि होताही तसाच पॉप्युलर. पण त्याच्या मनात मात्र फक्त तीच होती. पिया मेहता. कॉलेजपासून तिच्यावर प्रेम होतं त्याचं. पिया दिसायला सुंदर होती, हुशार होती, मनमोकळी होती. त्याच्या ड्रीम गर्लच्या डेफिनेशनमध्ये परफेक्ट फिट होणारी. त्याची वन अँड ओन्ली गर्लफ्रेंड. गेले काही दिवस त्याच्या घरात त्याच्या लग्नाविषयी चर्चा रंगत होत्या. त्याच्या घरच्यांची अगदी मनापासून इच्छा होती आता त्याने लग्न करून सेटल व्हावं. त्यासाठी स्थळंही बघायला सुरुवात केलं होतं घरच्यांनी. पण आरवच्या मनात फक्त पिया होती. कॉलेजमध्ये असतानाच त्याने ठरवलं होतं, आयुष्यात काहीतरी बनल्याशिवाय पियाला प्रपोज करायचं नाही. आणि आज तो दिवस आला होता. आज तो सक्सेसफुल होता. भरघोस पगाराचा जॉब, बंगला, गाड्या सगळं काही होतं त्याच्याकडे. आता त्याला उशीर करायचा नव्हता. आज त्याच्या बर्थडे पार्टीत तो पियाला प्रपोज करणार होता. हातात रिंगचा बॉक्स घेऊन तो कधीचा एंट्रन्सकडे वाट पाहत उभा होता आणि फायनली ती आली. Piya, the love of his life.
नेव्ही ब्लू कलरच्या सॅटिन गाऊनमध्ये पिया कहर दिसत होती. तिला पाहून आज पुन्हा एकदा आरव तिच्या प्रेमात पडला होता. Happy birthday Aarav. पियाने त्याला हग करत त्याच्या हातात एक बॉक्स ठेवला. Thanks Sweety. आरवने हसून तिचं गिफ्ट घेतलं आणि टेबलवर ठेवलं. हे काय? अजून पार्टी सुरू नाही केलीत तुम्ही? पियाने तिकडे जमलेल्या सगळ्या फ्रेंड्सकडे पाहत विचारलं. तुझ्याशिवाय पार्टी कशी होईल पिया? राज मिश्कील हसत म्हणाला तसं तिने आरवकडे पाहिलं. Come on Aarav, let's cut the cake. तिने त्याचा हात धरला. केक कट करूया, पण त्याआधी मला काहीतरी बोलायचंय. आरव म्हणाला. त्याने राजकडे पाहिलं तसा राजने डीजेला खुणावलं. सॉफ्ट रोमँटिक म्युझिक सुरू झालं तसं आरव पियाला घेऊन हॉलच्या मधोमध आला आणि तिच्यासमोर गुडघ्यावर बसला. पिया, आजवर कितीतरी मुली पाहिल्या पण तुझ्यासारखं कुणीच नाहीये. या आरवच्या मनात फक्त तू आणि तूच आहेस. अगदी तुला पहिल्यांदा भेटलो तेव्हापासून. I love you Piya. Will you marry me? त्याने हातातला रिंगचा बॉक्स तिच्यासमोर धरला. त्याच्या नजरेत तिच्यासाठी फक्त प्रेम होतं. तो चातकासारखी तिच्या उत्तराची वाट पाहत होता. पण पिया मात्र निर्विकार होती. बाकी सगळे ती काय बोलतेय याकडे कान देऊन उभे होते. मी एका अटीवर तुझ्याशी लग्न करेन. पियाने शांतता भंग करत म्हटलं. कुठल्या? आरवने अधीर होत विचारलं. तू परवा म्हणाला होतास ना, तुझ्यासाठी मिस सानवी यांचं स्थळ आलंय. पिया त्याच्याकडे पाहत म्हणाली तसा तो गोंधळला. त्याचा इथे काय संबंध? मी तुला म्हणालो होतो मला त्यांच्याशी लग्न करायचं नाहीये. I hate her. ज्या मुलीने तुझा अपमान केला, ती कुणी क्वीन जरी असली तरी मी तिच्याशी लग्न करणार नाही. आरव चिडून म्हणाला. तुला जर माझ्याशी लग्न करायचं असेल तर आधी मिस सानवी यांच्याशी लग्न करावं लागेल. पिया शांतपणे म्हणाली. इम्पॉसिबल. तो ताडकन उठत म्हणाला. त्यांचे फ्रेंड्सही आश्चर्याने पियाकडे पाहत होते. तिची ही विचित्र अट ऐकून सगळ्यांचेच विचार थांबले होते. पिया, तू पागल हो गई है क्या? ऐसी शर्त कोई रखता है क्या? त्यांची फ्रेंड अनन्या म्हणाली. नसेल कुणी ठेवत, पण मी ठेवणारे. मला त्या सानवीला उद्ध्वस्त करायचंय. पिया सिरियस टोनमध्ये म्हणाली. ते आपण वेगळ्या मार्गाने करू शकतो पिया. ती सिनियर आहे आपली. तिला तिच्याच कामात अडकवून तिला हकलू शकतो. त्यासाठी लग्न हा पर्याय असू शकत नाही. राज उसळून म्हणाला. एक्झॅक्टली. लग्न म्हणजे तुला जोक वाटतोय का पिया? माझ्या घरचे खूप टिपिकल आहेत. लग्न आलं की देवदर्शन अँड ऑल आलं. एकत्र राहणं, एकत्र वावरणं आलं. सगळ्यांसमोर मला तिच्याशी फटकूनदेखील वागता येणार नाही. Try to understand dear. Aarav तिला समजवत म्हणाला. I don't know anything Aarav. तुला जर माझी अट मान्य नसेल तर मी तुझ्याशी लग्न करणार नाही. पिया हाताची घडी घालत म्हणाली. पिया, तिच्याशी लग्न झाल्यावर मी तुझ्याशी लग्न कसं करू शकणार आहे? तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? आरव आता चिडला होता.
मला व्यवस्थित कळतंय आरव. तू तिच्याशी लग्न कर. तिच्याशी प्रेमाने वाग. तिला तुझ्या प्रेमात पाड. थोडे दिवसात तिला डिव्होर्स दे आणि मग माझ्याशी लग्न कर. आपला बदलाही पूर्ण होईल आणि तुझं स्वप्नही. पिया त्याच्याकडे पाहत म्हणाली. हा शुद्ध वेडेपणा आहे पिया. माझ्या घरचे याला तयार होणार नाहीत. आरव तिला समजवत होता. तुला मी महत्त्वाची आहे की तुझ्या घरचे? तिने प्रश्न केला. पिया, प्रश्न तो नाहीये. मी कायम तुझ्यावर प्रेम करत आलोय. मी तुझ्याशिवाय कुणाचा विचारदेखील केला नाही आणि तू म्हणतेयस. अनन्या, समझा यार इसको. आरवने केसातून हात फिरवत म्हटलं. पिया, तू क्यों तुम्हारा रिश्ता इतना कॉम्प्लिकेटेड बना रही है? अनन्या म्हणाली. मैं कहाँ बना रही हूँ यार, मैं बस बता रही हूँ. चॉईस उसकी है. पिया खांदे उडवत म्हणाली. ये सरासर गलत है. अनन्या चिडली. पिया, तो वेड्यासारखं प्रेम करतो यार तुझ्यावर. जरा समजून घे. अंश, त्यांचा मित्र तिला समजवत म्हणाला. मला नाही समजून घ्यायचं. त्याला काय महत्त्वाचं आहे ते त्याचं त्याला ठरवू दे. पिया बेफिकीरपणे म्हणाली. ओके then, तू म्हणशील तसं होईल. सॉरी गाईज, पण मी आता इकडे थांबू शकत नाही. You guys carry on. Good night. आरवने रागात तिचा निरोप घेतला आणि पार्टी हॉलमधून बाहेर पडला. सगळ्या मूडचा विचका केला होता पियाने. आज तो त्याच्या घरच्यांना त्याच्या आणि पियाच्या नात्याबद्दल सांगणार होता आणि आजच नेमकी पिया असं वागली होती. त्याने त्याच्या गाडीला स्पीड दिला आणि घरी यायला निघाला. पियाने त्याच्या स्वप्नांचा चुरा केला होता. आजपर्यंत तो पियासोबत एकनिष्ठ होता. पण पियाने त्याच्यासमोर जी अट ठेवली होती त्यामुळे तो मनातून पुरता उद्ध्वस्त झाला होता. आई, दादा आलाय. सांज ओरडत सांगत आली. बरं झालं लवकर आला. मला वाटलं होतं आता रात्रीचे 12 वगैरे वाजवतोय की काय. अहो, त्याला एकदा विचारून घ्या ना. नाही म्हणजे मुलीकडच्यांना तसं कळवायला. अजून किती दिवस असं ताटकळत ठेवायचं? लता म्हणाल्या. तुझ्या बायकोला सून आणायची भरपूर घाई झालेली दिसतेय दीपक. आजोबा हसत म्हणाले. असं काय बोलता बाबा, त्याचं लग्नाचं वय झालंय. एवढं चांगलं स्थळ चालून आलंय तर का वाट पाहावी ना? दीपक म्हणाले. त्याला कुणी आवडते का हे तरी विचारा सूनबाई. आजचं मॉडर्न युग आहे. मुलं पावलोपावली कुणाच्या ना कुणाच्या प्रेमात पडत असतात. एकदा बोलून घेतलेलं बरं. लता, बाबा बरोबर बोलतायत. तो आला की मी विचारतो त्याला. दीपक म्हणाले. सगळे बोलत असताना आरव घरात आला. त्याने कसाबसा स्वतःचा मूड ठीक केला आणि हसत त्यांना सामोरे गेला. तुम्ही सगळे माझ्याकडे असे काय पाहताय? काही प्रॉब्लेम झालाय का? त्याने विचारलं. तेच आम्ही तुला विचारतोय, काही झालंय का? तुझा चेहरा इतका का उतरलाय? लता म्हणाल्या. दिवसभर काम आणि नंतर फ्रेंड्ससोबत पार्टी. हेक्टिक शेड्यूलमुळे थोडं थकायला झालंय, बाकी काही नाही. तो कणसूस हसत म्हणाला. नक्की ना? लता ताईंनी काळजीने विचारलं. हो नक्की. आई, मी जरा आराम करतो. आरव वर जायला निघाला होता. आरव. हां? ते परवा स्थळ आलंय त्यांना काय सांगायचं?
नाही म्हणजे तुला जर कुणी पसंत असेल तर आमची ना नाहीये हां. आम्हाला तुझ्या आवडीची मुलगी चालेल. पण जर तुझ्या मनात कुणी नसेल तर मग सानवी. म्हणजे मला तरी ती चांगली मुलगी वाटली. लता थोडं कचरत म्हणाल्या. पण त्यांचं बोलणं ऐकून आरव पार्टीत घडलेल्या प्रसंगात गेला. क्षणात पियाचं बोलणं त्याच्या कानात घुमलं. त्याने कसंबसं स्वतःला सावरलं. ठीक आहे. तुम्हाला पसंत असेल तर माझी काही हरकत नाही. आरव म्हणाला. खरंच दादा? सांजने एक्साईट होत विचारलं. हो. तो स्वतःवर संयम ठेवत म्हणाला. तुझ्यावर जबरदस्ती नाहीये आरव. तू विचार करून सांगू शकतोस. आजोबा म्हणाले. मी विचार केलाय आजोबा. मला खरंच ती पसंत आहे. येतो मी, गुड नाईट. आरवने घरच्यांचा निरोप घेतला आणि तो झोपायला निघून गेला. आरवने रूममध्ये आल्या आल्या रागात कोट बेडवर फेकून दिला. त्याने त्याच्या आणि पियाच्या भविष्याची किती सुंदर स्वप्नं रंगवली होती. पण ती सगळी क्षणात मातीमोल झाली. त्याने पियाला समजवायला म्हणून परत एकदा कॉल केला. हे आरव, तू असा निघून का गेलास? किती टेस्टी डिनर होता. पिया कूलपणे म्हणाली. Are you mad Piya? तू हे सगळं इतक्या लाईटली कसं काय घेऊ शकतेस? Piya, I really love you यार. लग्न करायचंय मला तुझ्याशी. त्या सानवीला जो काही धडा शिकवायचाय तो आपण मिळून शिकवू ना. त्यासाठी लग्न हा ऑप्शन असू शकत नाही. आरव तिला समजवत म्हणाला. नाही आरव, मी तिचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकणार आहे. तू हे लग्न केलंस तर ठीक, नाही केलंस तर आजपासून आपला संबंध संपला. पियाने रागात कॉल कट केला. आरवने मोबाईल बेडवर फेकला आणि हातात डोकं खुपसून बसून राहिला. लग्न म्हणजे छोटी गोष्ट नाहीये. यात दोघांचं आयुष्य पणाला लागणार होतं. एका मुलीची फसवणूक होणार होती. जी करणं त्याला जीवावर जात होतं. आरव दीपक आहुजा. वडील रिटायर्ड कॉलेज प्रोफेसर तर आई लता दीपक आहुजा, त्याही रिटायर्ड हेडमास्तर. सध्या त्या एका महिला एनजीओसाठी काम करत होत्या. बहीण सांजने नुकतंच फॅशन डिझायनिंगचा कोर्स जॉईन केला होता. आहुजांचं घर अगदी टिपिकल महाराष्ट्रीयन फॅमिलीसारखं होतं. पुण्यात त्यांचा जुना वाडा होता जो डबघाईला आल्यामुळे त्यांनी तिथे टोलेजंग बंगला बांधला होता. दीपकराव एकटेच होते नि दोन बहिणी. त्यांच्या आईला जाऊन 2 वर्षं होऊन गेली होती. या संस्कारक्षम फॅमिलीत जन्माला आलेला आरव पियाच्या प्रेमात पडला होता. आज पिया त्याला जे करायला सांगत होती ते त्याच्यासाठी अशक्यप्राय होतं. दादा, ए दादा. तो विचार करत असताना त्याच्या रूम डोअरवर थाप पडली. हां सोनू? अरे आजोबांनी आपल्यासाठी आईस्क्रीम आणलंय. चल ना खाली. जेवण नको, निदान आईस्क्रीम तरी आमच्यासोबत खा ना. सांज रिक्वेस्ट करत म्हणाली. आलोच. तो कसंबसं म्हणाला. तो बेडवरून उठला आणि फ्रेश व्हायला निघून गेला. बाहेर सुटलेला मंद गार वारा, वाऱ्यासोबत भुरभुरणारे तिचे काळेदाट सिल्की हेअर आणि त्यांना आवरणारी तिची सुंदर नाजूक बोटं. तिचे मृगनयनी डोळ्यांनी हलकेच फडफड केली. तशी ती दिसायला एकदम गोरी वगैरे नव्हती हां, पण रेखीव होती. तिचे मृगनयनी डोळे, झुपकेदार पापण्या, तरतरीत नाक, रेखीव ओठ, उजव्या गालावर पडणारी दिलखेच खळी.
पाहताक्षणी भुरळ पाडणारी तिच्या सौंदर्याला आज चार चांद लागले होते. कारणच तसं होतं. आरवने तिच्याशी लग्न करायला होकार जो दिला होता. खूप खुश होती ती आज. ती सानवी सुरेश माने. आरवच्या कंपनीमध्ये हाय पोस्टला जॉबला होती. दोघांचेही डिपार्टमेंट वेगळं होतं. पण तरीही कधी ना कधी नजरानजर होतच होती. आरव तिला पहिल्या नजरेत आवडला होता. नेमकं त्याच दिवशी गुरुजी तिच्यासाठी आरवचं स्थळ घेऊन आले होते. Wish you happy birthday Aarav. खरंतर तुला समोरासमोरच विश करायचं होतं पण तू आज ऑफिसला आलाच नाहीस. But no problem. तुझा होकार माझ्यापर्यंत पोहोचवलास हेच खूप आहे माझ्यासाठी. तिने खुशीत स्वतःभोवती गिरकी घेतली. सानवी, इतकी खुश नको होऊस, नाहीतर तुझ्या सुखाला तुझीच नजर लागायची. तिचं मन तिला म्हणालं. नाही लागणार. जोपर्यंत माझा बाप्पा माझ्यासोबत आहे तोपर्यंत कुणाचीही नजर लागणार नाही. तिचं मन आश्वस्त होत म्हणालं. आईस्क्रीम खाऊन आरव त्याच्या रूममध्ये निघून आला. आज पहिल्यांदा त्याला त्याच्या फॅमिलीला नजर मिळवणं कठीण जात होतं. त्याचं मन अगदीच अस्वस्थ झालं होतं. तो डोळे मिटून पडला असताना त्याचा मोबाईल वाजला. त्याची फ्रेंड अनुष्का. तिचा कॉल होता. Hey fire, how are you? Anushka उत्साही स्वरात म्हणाली. I need you Anu, I miss you. Aarav उद्गदित स्वरात म्हणाला. Any problem? आत्ता आई मला म्हणाली की तू सानवीसोबत लग्न करायला होकार दिलास. हे सगळं काय चालू आहे? तू तर पियाला प्रपोज करणार होतास ना आज? अनुष्काने न समजून विचारलं. केलं प्रपोज. मी आज आईबाबांना आमच्याबद्दल सांगणारही होतो. तो म्हणाला. मग हे मध्येच सानवीला होकार द्यायचा विचार तुझ्या डोक्यात का आला? अनुष्का म्हणाली. पियाने मला विचित्र अट घातलीय. मी जर. असं म्हणत आरवने तिला सगळं सांगायला सुरुवात केली. Aarav, are you mad? डोक्यावर पडलायस का तू? अरे लग्न म्हणजे छोटी गोष्ट वाटते तुला? नो आरव. अरे तू एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाला आहेस. काकींच्या सांगण्यावरून तर मला असंच वाटतं की सानवी खूप चांगली मुलगी आहे. असं विचित्र वागू नकोस आरव. अनुष्का समजवत म्हणाली. मला काय करू काहीच समजत नाहीये. तो म्हणाला. त्यात न समजण्यासारखं काय आहे आरव? तू सानवीसोबत लग्न करणार नाहीयेस हे फायनल. तिचं आयुष्य विनाकारण पणाला लावू नकोस. मला काहीही करून पिया हवीय. That's final. वेड लागलंय तुला आरव. विनाकारण काहीही बडबडू नकोस. पिया तिचा इगो जोपासत बसलीय आणि तू त्याला हवा देतोस? याला प्रेम म्हणत नाहीत Aarav. Try to understand. You understand Anu. मी आता जे बोललो ते तू कुणालाही बोलणार नाहीयेस. तुला माझी शपथ आहे. आरव, तुला आपल्या फ्रेंडशिपची शपथ. Okay good bye. अनुष्काने रागात कॉल कट केला. तिला कळत नव्हतं आरवला कसं समजावावं. आज त्याला खूप एकटं एकटं वाटत होतं. पियाने जी अट घातलीय ती मूर्खासारखी होती यात वाद नाही. पण तो तिच्या प्रेमात इतका आंधळा होता की काय चूक काय बरोबर हे ठरवायचं भान राहिलं नव्हतं. अंश घरी आला तरी रागात होता. अनन्या त्याला किती समजवण्याचा प्रयत्न करत होती पण तो होता जे खूप हायपर झाला होता.
अंश, कूल डाऊन. कसं शांत होऊ? माझ्या मित्राचं आयुष्य पणाला लागत असताना कसं शांत होऊ? तुला माहितीये मी आणि आरव स्कूलपासून एकमेकांचे फ्रेंड आहोत. बेस्ट बडी आहोत आम्ही. पण आज तो जे वागतोय ना, ते मला बिलकुल पटत नाहीये. मुझे भी ये सही नहीं लग रहा. सान्वी मॅडम खूप चांगल्या आहेत अनन्या. She is really good. त्या दिवशी जे झालं त्यात मॅमची काही चूक नव्हती. पियाच्या एका चुकीमुळे कंपनीचं करोडोंचं नुकसान होणार होतं. मॅम अलर्ट होत्या म्हणून ते वाचलं. रागाच्या भरात जर त्या तिला बोलल्या तर त्यांचं काय चुकलं? पियाचं कामात लक्ष कुठे असतं? सगळं लक्ष मेकअप आणि पार्टीमध्ये. आरव तिच्यासाठी का इतका वेडा झालाय कळत नाहीये. मी तर म्हणतो आरवचं लग्न सान्वी मॅमसोबत व्हायलाच हवं. त्यालाही कळू दे प्रेम आणि सादगी काय असते ते. तो पियाच्या रूपाला भुललाय. लवकरच त्याला समजेल, लग्नासाठी नुसतं रूप असून चालत नाही तर त्याला गुणांची जोडही लागते. अंश म्हणाला. अब क्या करें? काही नाही, जे होतंय ते पाहत राहायचं. जर आरवने सान्वी मॅमसोबत लग्न केलं ना, तर मी खात्रीने सांगतो की हे लग्न कधीच तुटणार नाही. फिर तो मुझे लगता है ये शादी होनी ही चाहिए. अनन्या डोळे मिचकवत म्हणाली. बरोबर. आता हे लग्न होण्यासाठी मी प्रयत्न करणार. पियाला लवकरच समजेल की तिने काय गमावलंय ते. अंश म्हणाला. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कथेचा पहिला भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना देखील नक्की शेअर करा. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढील भागात.